मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे.
काय आपण या आव्हानाला काय प्रतिसाद द्याल?
खासदारकी किंवा आमदारकी काही लढावं आणि जिंकून दाखवा असं आव्हान दिलं आहे.
हे बघा, एकतर आमदारकीला मी 6 वेळा निवडून आलो. मला तिकीट न दिल्यामुळे मला निवडणुकीत उभं राहिलो नाही. मी आयुष्यात एखादी दुसरी निवडणूक छोटी वगळता एकही निवडणूक मी हरलेलो नाही आहे. सहकारामध्ये असेल, बँकांचे असेल, मार्केट कमिटी असेल, क्रेडिट सोसायटी असतील, देखरेख संघ असतील का अनेक अनेक संस्था, साखर कारखान्यासहित, कोऑपरेटिव्ह बँकांसहित मी कधी हरलेलो नाही आहे. त्यामुळे मी हरलो बिरलो हे गिरीशभाऊ सांगताय ते दिशाभूल आहे, ते फ्रस्ट्रेट झालेले आहे. दुसरा विषय आहे की गिरीश म्हणतो किंवा लोकसभेला उभं राहून दाखवा, दाखवा कशाला, मी राहणारच आहे, तुझ्या सांगितल्यामुळे मागे राहणार आहे. माझी उमेदवारी माननीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी ज्यावेळेस 6 महिन्यापूर्वी बैठक झाली त्या पार्टीच्या बैठकीत नाही तर भर सभेमध्ये, लाख लोकांच्या सभेमध्ये या ठिकाणी माझी उमेदवारी घोषित केली. नंतरच्या कालखंडामध्ये प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील यांनी माझी उमेदवारी घोषित केली. मी स्वतः वारंवार हे सांगितले की मी उमेदवार आहे, फक्त एवढंच आहे की इंडिया आघाडीकडनं ही जागा जर राष्ट्रवादीला मिळाली तर मी उभा राहील, काँग्रेसला मिळाली तर इंडिया आघाडीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. पण माझं आव्हान गिरीश भाऊलाच आहे. नाथाभाऊ तर आहेच, आता आमदार आहे, आमदारकी लढवता कशाला, मी अजून 5 वर्ष आमदार आहे, तुम्हालाच आमदारकीमध्ये काय होतं ते तुम्ही बघा. आता वातावरण बदलत चाललेलं आहे. आता सत्तेचा माज आणि मस्ती आणि पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकणं हे आता अवघड चाललं आहे. जनता आता हुशार झाली आहे. आता कापसावर गिरीश भाऊंना माझं म्हणणं आहे, नाथाभाऊला आव्हान दिल्यापेक्षा आव्हान सरकारला द्या की कापसाचे भाव वाढवले पाहिजे, नाही तुम्ही राजीनामा दिला. सोयाबीनचे भाव आहे, कापसाचे भाव आहे, दुधाचे भाव आहे, कांद्याचे भाव आहे. इतका घराघरात शेतकरी ठार मेला, त्या शेतकऱ्यांसाठी राजीनामा द्या ना, त्याच्यासाठी का तुम्ही बोलत नाही आहे? म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मंत्रिपदावर आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी काही करायला तयार नाही आणि दुसरी इकडे आव्हान प्रति आव्हान देत बसता. माझं आव्हान आहे गिरीश भाऊला, मी तो आहेच उमेदवार, तुम्ही तुमची उमेदवारी नुसते डिक्लेअर करून बघा बरं मी उमेदवार आहे. उमेदवारी घेणं वेगळी, नुसता भारतीय जनता पार्टीकडनं मी उमेदवार उभा राहणार आहे एवढं नुसतं डिक्लेअर करू नका. तुमच्यात हिंमत आहे काय?
तुम्ही नाही करू शकत. मी जसं म्हणतो की यस मी उभा राहणार आहे, मला जर तिकीट मिळालं तर, म्हणजे तिकीट मिळाल्यापेक्षा माझा पक्ष तिकीट दिलेलंच आहे जवळपास, फक्त माझ्या राष्ट्रवादीला मिळालं पाहिजे. माझ्या तब्येतीची थोडीशी काळजी घेऊन मी हे करणार आहे. तसं गिरीश भाऊने उद्या सांगा, माझं आव्हान गिरीश भाऊने स्वीकारावं की हो मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आहे, जसं मी सांगतो तर गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारावं, ताकद असेल तर स्वीकारावं, नाही तर दुसऱ्याला आव्हान प्रतिआव्हान द्यावा. तुमचे किती आव्हानं तुम्ही स्वीकारताय मला माहिती आहे. मागच्या कालखंडामध्ये मी आजारी पडलो त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं की आजार बोगस आहे, सहानुभूतीसाठी घेतलेलं आहे, हे असं केलेलं आहे. त्यावेळेस मी आव्हान दिलं होतं की या भर चौकामध्ये मला जोडे मारायला तर मी तुम्हाला जोडे मारायला जर खोटं असेल तर. पण अजूनपर्यंत तरी गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारलेलं नाही. मग काय तुमच्यात दम आहे, काय हिंमत आहे? अरे मोठ्या मनाने यायला पाहिजे होतं भर चौकामध्ये की यस मी चुकलो, तुम्हाला मारायचे तेवढे जोडे मारा. मी मारले नसती गोष्ट वेगळी, पण निदान आव्हान तर स्वीकारा ना. त्यामुळे गिरीश भावांच्या आव्हानाला काय फार तथ्य नाही. गिरीश भावांना काय किंमत आहे? स्वतःचं तिकीट मिळवणे इतकी तरी किंमत तुमच्यात आहे का? त्यामुळे या
त्यांनी म्हटलंय भाऊ काल की मला उमेदवारी जरी मिळाली नाही तर मी घरी बसेल, पण मी लोकसभा लढणार नाही. पक्षाने सांगितलं तर मी घरी बसून काम करेल पक्षात.
अरे लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी ताकद लागते, लोकप्रियता लागते. गिरीश भाऊंना असं वाटलं की उमेदवारी घेतल्यानंतर मी कदाचित निवडून आलो नाही तर सगळं राजकीय भविष्य संपेल. नाथाभाऊचं काय संपणार आहे आता? नाथाभाऊ 5 वर्ष पुढे आमदार राहणारच आहे, त्यामुळे मी लढणार. त्यामुळे गिरीश भाऊंनी या ठिकाणी आव्हान स्वीकारा ना. मी घरी बसणं पसंत करेन, कशाला घरी बसतो बाबा? घ्या ना पुढचा स्टेप घ्या. 6 वर्ष 6 टर्म तुम्ही आमदार राहिले तर एक वेळ खासदार केला तर उभे राहून दाखवा त्या ठिकाणी.
भाऊ, ते असं पण म्हणाले काल की जर समजा मी पक्षाचा स्वयंसेवक आहे, मला पक्षाने सांगितलं तर मी घरी बसेल, चोऱ्या माऱ्या करणार नाही, इकडं तिकडं जाणार नाही, एक प्रकारे.
हाव नाही बुवा मला.
आत्ता जे प्रॉपर्टी कमवली आहे ते की तुम्ही प्रामाणिकपणे कमवली आहे की तोड्यापाना करून कमवली आहे, याचं उत्तर पहिल्यांदा मला द्या. मोकळ्या मनाने गिरीशभाऊंनी सांगितलं, नाथाभाऊ वारंवार वारंवार माझ्या प्रॉपर्टीविषयी माझ्या कमाईविषयी बोलतो. नाथाभाऊ माझं खुलं आव्हान आहे, सरकारला मी विनंती करतो की माझी ईडीकडून, अँटी करप्शनकडून, इन्कम टॅक्सकडून खुली चौकशी करा, असं त्याने म्हणावं बरं. आयती आली कशी प्रॉपर्टी एवढी तुझ्याकडे? एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा भाड्याच्या खोलीत राहणारा, मी अनेक वर्ष भाड्याच्या खोलीत पाहिलं आहे त्यांना. कुठून आलं हे काय की बंगले, गाड्या, घोड्या कुठून आलं? उत्तर तर द्या ना म्हणा कधीतरी. बाकीचा सोडावा आव्हान प्रति आव्हान. निवडणुका जिंकणं न जिंकणं हा तर त्या जनतेचा अधिकार असतो, पण याचं उत्तर तर द्या ना. जसे नाथाभाऊची चौकशी केली तशी तुमची चौकशी करायला काय हरकत आहे? याचं उत्तर का देत नाही तुम्ही? वारंवार मी विचारल्यावर त्याचं उत्तर पहिल्यांदा, बाकी जाता लोकसभा वगैरे.
भाऊ
रावेरच्या लोकसभेबाबत भाऊ
गिरीश भाऊ, एक मिनिट, एक
भाऊ, असा
रावेरच्या
एक
विषय आहे की ईडीची जी तक्रार आहे गिरीश महाजन यांची केलेल्याचं चर्चेला आहे, नेमकं काय प्रकरण भाऊ आहे?
जामनेरचा एक व्यापारी आहे ज्याने गिरीश महाजनांच्या भ्रष्टाचाराच्या अनेक तक्रारी, ज्या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार केला त्याच्या, जे बेकायदेशीर बेनामी प्रॉपर्टी कमवली त्याच्या, ह्या सर्व तक्रारी त्याने शासनाकडे केलेल्या आहेत. या शासनाकडे करत असताना त्यांनी एक तक्रार ईडीकडे पण केलेली आहे, असं त्यांनी मला स्वतः येऊन सांगितलं होतं की बाबा ईडीकडे मी स्वतः तक्रार केलेली आहे, पण चौकशी होत नाही. आता त्यांच्याकडनं जर असेल तर मी त्या चौकशी त्यांच्या अर्जाची कॉपी घेईल का, ती कॉपी असेल त्यांच्याकडे तर मी दाखवेल. पण मला स्वतः येऊन सांगितलं होतं, त्यावेळेस शेंदुर्ण्याचे संजय गरुड पण त्यांच्यासोबत होते.
भाऊ, गिरीश भाऊ ज्या अर्थी म्हणतायत की मी घरी बसेन, तर एक प्रकारे गिरीश भाऊ लोकसभेच्या निवडणुकीपासून पळ काढतायत.
नाही, गिरीश भाऊंची घरी बसेल म्हणणं आणि घरी बसायची वेळ आलेली आहे.
नाही, ते लोकसभेपासून पळ काढतायत का असं वाटतं का?
गिरीश भाऊंनाच माहिती, मोठा माणूस आहे, मी काय सांगेल प्रतिक्रिया देतो.
भाऊ, काल DPDCची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये एक विषय चर्चेला आला की त्या विषयासंदर्भात भाजपचे जे आमदार आहेत मंगेश चव्हाण, त्यांनी गृहमंत्र्यांकडे पण तक्रार केली होती. भुसावळातलं कथित ड्रग्ज प्रकरणाविषयी तो संपूर्ण प्रकार होता आणि पालकमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. नेमकं ते एका विरोधी पक्षातील आमदाराकडे अंगुली निर्देश करतायत, तर तुम्हाला या प्रकरणाविषयी काही माहिती आहे?
मला असं वाटतं की तुम्ही सत्ताधारी पक्षात आहे. सत्ताधारी पक्षात असताना तुमचं गृह खातं आहे, पोलीस यंत्रणा तुमचं आहे, कलेक्टर तुमचा आहे, तुम्ही आतापर्यंत चौकशी का केली नाही? याचा अर्थ तुमचाच कुणातरी संबंध असण्याची शक्यता नाकारता येत नाही, दुसऱ्यावर ढकलतात का? अरे जे काही चौकशी आहे ती इतक्या वर्षात करायला हवी होती. आणि नाव घ्यायला कशाला घाबरता? हा नेता होता, तो नेता होता, मी सांगेल की चाळीसगावचा एक नेत्याने त्याबरोबर असं काहीतरी केलं तर हे खरं आहे का? तो बाप दाखवण्याचा श्राद्ध कर. आपलं तर म्हणणं आयुष्यभरात, आज नाही आयुष्यभरात मी हातात पुरावा घेतला आणि दाखवत गेलेलो. त्यामुळे अशा चौकशा करा, तथ्य असेल तर करा. विनाकारण कुणाकडे उंगली निर्देश करणं, हे करणं काय? मी सांगेल चाळीसगावला दारू, मटका, जुगार, गुटखा फिटका हे कुठून चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे? पोलिसांच्या मदतीशिवाय होऊ शकतं का? पोलीस तुमचे आहे.
भाऊ, काल DPDCच्या मीटिंगमध्ये पण सांगण्यात आलं की अवैध धंदे मोठ्या प्रमाणात जळगाव होते.
भाऊ, तुम्ही सातत्याने
सत्ताधारी आमदारांनी पालकमंत्र्यांकडे देखील तक्रार केलेली ड्रग्सची.
ड्रग्ज.
या जिल्ह्यामध्ये जेवढे काही अवैध धंदे सुरू आहेत हे शासनाच्या किंवा पोलिसांच्या सहकार्याशिवाय होणं शक्य नाही.
असं.
मला तुमच्या माध्यमातून जनतेला आवाहन करायचं आहे, आता जळगाव जिल्ह्यातले सगळे अवैध धंदे, दारू, मटका, जुगार, पन्नी बिन्नी, त्या चकऱ्या फिकऱ्या सगळ्या बंद झाल्या आहेत असं त्यांनी मला एकानं सांगावं की हो आमच्या गावात नाही आहे. सांगा बरं ठातेठोकपणे. करोडो रुपये जमवले जातात, लाखो रुपये प्रत्येकाकडनं घेतले जातात. पोलीस अधीक्षकांना म्हणा, यांना म्हणा, यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. वारंवार विधानसभेत मी काढतो तर आमचे गृहमंत्री म्हणतात पुरावे द्या. तुम्हाला पत्ता दिला, फोन नंबर दिले, जागा दिली, आणखी कोणते पुरावे पाहिजे का? तिथं जाऊन पकडून जाऊन मी म्हणजे तुम्ही का हप्तेच घ्यायचे आणि आम्ही तुम्हाला पुरावे देत असायचे का?
हो, एकीकडे ललित पाटील प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः चौकशीची मागणी केली होती.
भाऊ, जळगाव जिल्ह्यामध्ये
ललित पाटील प्रकरणाची चौकशीची मागणी तुम्ही केली होती. हे भुसावळचं जे प्रकरण आहे तर याच्यामध्ये ललित पाटीलपर्यंत त्याचे धागेदोरे जात असल्याची चर्चा आहे. तर तुम्ही सातत्याने विषयाचा भंडाफोड केलाय, चौकशीची मागणी कराल का भाऊ तुम्ही?
चर्चेला अर्थ नाही. माझं म्हणणं आहे तुमची यंत्रणा आहे, यंत्रणा करून तर राहिलं, मागणी केली तू आता काय ऐकलं बाबा तुम्ही? मी हेच सांगितलं, यंत्रणा तुमची आहे, सगळं तुमचं आहे. आतापर्यंत तर 3 वर्ष झाले, 4 वर्ष, कधी जे घटना घडली असेल तुम्ही चौकशी करायला पाहिजे होती ना, काय नाही करत? माझा आरोप आहे उलट की यांच्याच त्याच्यामध्ये हात आहे.
भाऊ, चाळीसगाव, जळगाव या दोघं ठिकाणी MD drugs तरुणांकडे सापडलेले आहे. MD ड्रग्सच्या ज्या केसेस आहेत ती एक चाळीसगावला आणि एक जळगावला झालेली आहे आणि भुसावळचं एक प्रकरण सध्या चर्चेत आहे. तर जळगाव जिल्ह्यातली तरुणाई ड्रग्सच्या विळख्यात अडकते असं वाटतं का?
हे बघा, मी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये वारंवार हे सांगितलं की जळगाव जिल्हा आता कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये व्यवस्थित नाही आहे. मोठ्या प्रमाणावर इथली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. दिवसाढवळा गांजा विकला जातो, दिवसाढवळा अफू विकली जाते, दिवसाढवळा ड्रग्स विकले जाते. गावाच्या शाळेमधल्या बाहेर गेलं तरी तुम्हाला पुढ्यापाड्या मिळायला लागलेल्या आहेत. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातले पोलीस यंत्रणा जी आहे ते निव्वळ हप्तेखोर झालेली आहे. सरकारचं नियंत्रण नाही आणि शासनाचा आशीर्वाद असल्याशिवाय शक्य नाही. चला,
भाऊ,
भाऊ, रावेरच्या जागेवर
अरे
शेवटचा प्रश्न.
भाऊ.
आणि इकडे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.